विटा शहरातील आदर्श पब्लिक स्कूलमध्ये लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने राष्ट्रीय डॉक्टर्स डे निमित्त कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात आरोग्य देवता धन्वंतरी व संस्थापक लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्या प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलनाने झाली. शुभांगी जाधव यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला, तर इयत्ता आठवीच्या अरिहा शाह हिने डॉक्टर्स डेचे महत्त्व आवर्जून मांडले. कार्यक्रमात संगीत विभागाच्या विद्यार्थिनींनी मनाला भावणारे स्वागत गीत सादर केले. प्रमुख वक्त्यांमध्ये डॉक्टर प्रणीश पी आणि डॉक्टर प्रशांत निकम यांचा समावेश होता. डॉक्टर प्रणीश पी म्हणाले, डॉक्टर हा केवळ व्यावसायिक नसून निस्वार्थी सेवेसाठी जीवन समर्पित करणारा असतो. आरोग्य ही फक्त शारीरिक नव्हे, तर मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिकदृष्ट्याही संतुलन आहे. डॉक्टर प्रशांत निकम म्हणाले, डॉक्टर हा संघर्षमय आयुष्यासोबत समाजाची देखील सेवा करतो. अशा कार्यक्रमांनी मुलांच्या बौद्धिक विकासाला चालना मिळते आणि आदर्श विद्यार्थी घडतो. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अध्यक्ष वैभव पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. प्राचार्य लतीफ मणेर यांनी डॉक्टरांच्या कार्याचा गौरव करून त्यांना शुभेच्छा दिल्या. पर्यवेक्षक किरण कांबळे, राजश्री चव्हाण, रजनी तळेकर, मनीषा पाटील, सुरेखा पाटील, संगीत शिक्षक राजेंद्र केंगार, कला शिक्षक प्रमोद दिवाण इत्यादी शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी अंजली देवकर यांनी केले, तर आभार मनीषा रक्टे यांनी मानले. डॉक्टर्स डे निमित्त तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.